मला काय वाटतं, एक म्हणजे प्रेम हे एव्हर इव्हॉल्विंग कन्सेप्ट आहे. ती समजणं ना तुम्हाला समजले, मला समजली, आपल्या तुम्हाला समजली, तर ते खूप महत्वाचं आहे की नाही मला कळत नाही सगळं, किंवा मी करतोय ते बरोबर आहे ते म्हणजे प्रेम, आणि तू करते ते चुकीचं आहे, किंवा तू करत नाहीस माझ्यावर ते प्रेम. इथे मग ते टॉक्सिक म्हणजे त्या वाक्यांमध्ये किंवा शब्दांमध्ये ती
अं, आपण त्याला एक एक बाउंड्री द्यायला जातो की हेच म्हणजे प्रेम.
हा हे म्हणजे की मी तुझ्यासाठी हे करतोय मग तू माझ्यासाठी हे केलं पाहिजे, इथे एक चुकतंय. दुसरी गोष्ट आहे खूप सुंदर, मला जे वाढवलं माझे वडील नेहमी म्हणतात की जोपर्यंत आपण स्वतःवरती प्रेम नाही करू शकत तो व्यक्ती कुणावरच प्रेम नाही करू शकत. हे खूप महत्वाचं आहे. आपल्याला काय वाटतं, मी तुझ्यावरती जीवापाड प्रेम करू शकतो, तुझ्यासाठी मी जीव देऊ शकतो. नाही, चुकीचं आहे. अरे मुला किंवा अरे मैत्रिणी, तुझं हे चुकीचं आहे की मी तुझ्यासाठी जीव देऊ शकतो. ह्याचा अर्थ तू स्वतःवरच नाही प्रेम करत आहे तर तू कशाचा दुसऱ्यासाठी जीव शकते? नाही देऊ शकत. ते दुसऱ्याचा जीव घेतात. इथे मग क्राईम आणि या सगळ्या गोष्टी कनेक्ट करा तुम्ही. तर ती एक कन्सेप्ट आहे टॉक्सिसिटीसाठी. दुसरी गोष्ट, जसं परत आपण सुरुवात केली होती की कॅज्युअल, खूप कॅज्युअली घेतो आपण. ह्युमन एव्होल्युशनच असं झालेलं आहे की कुठल्याही गोष्टीची किंमत आपल्याला ती असेपर्यंत कळत नाही.